सर्व सद्भाविकांना सस्नेह श्रीराम. साधकांसाठी, साधिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा जपाविषयी, जपस्थान महिमाविषयी आजचा व्हिडिओ आहे. भागवतामध्येही त्याचं वर्णन आहे. शिवपुराणामध्येही विद्येश्वर संहितेच्या 15व्या अध्यायामध्ये देशकाल स्थिती पात्र याच्या महिम्याचं वर्णन आहे. त्याच्या अंतर्गत खूपच छान माहिती आहेत, ती आपणाला शेअर करतोय. आपण घरामध्ये बसून जप करतो, ती जागा, तो जप, ते पुण्य सामान्य असतं. त्याच्याहून दसपटीनं जास्त पुण्य गोशाळेमध्ये मिळतं. देशी गोमाता ती गोशाळा. त्याहून 10 पटीनं जास्त पुण्य जलाशय जो असतो त्या जलाशयाच्या किनारी बसून केलेला जप, पूजा विधी, त्याचं पुण्य जास्त असतं. त्याहूनही दशपटीनं जास्त पुण्य तुलसी, पिंपळ, वड, उंबर, चंदन, बेल किंवा आम्ही ज्याच्या खाली रोज बसून साधना करतो तो ब्रह्मवृक्ष, ज्याच्यात चंद्र आणि ब्रह्मदेवाचं अस्तित्व आहे असा पळस, अशा वृक्षाखाली बसून जप तप केलं तर त्याचं अजून जास्त दसपटीनं पुण्य असतं. त्याहून जास्त दसपटीनं पुण्य मिळतं प्राणप्रतिष्ठा केलेल्या मंदिरामध्ये बसून जप केल्याने. त्याहून दसपटीनं जास्त पुण्य मिळतं नदीच्या किनारी बसून जप केल्याने, साधारण नदी. त्याहून दसपटीनं जास्त पुण्य मिळतं ते देवनदी, जसं गंगा, यमुना, सरस्वती, नर्मदा, कावेरी, सिंधू अशा ज्या सप्तनदी आदी इतर नदी ज्या आहेत, देवनदी ज्याला म्हणतात, तीर्थनदी ज्याला म्हणतात, अशा नदीच्या किनारी बसून केलेलं जप तप पुण्य दशपटीनं जास्त अजून पुण्य देतं. त्याहून जास्त दसपटीनं पुण्य मिळतं ते समुद्राच्या किनारी बसून. त्याहूनही जास्त पुण्य मिळतं शिखरावर, डोंगरावर, पवित्र पर्वतावर बसून सगळ्यात जास्त, सगळ्यात मोठं एक नंबरचं पुण्य मिळत असतं. आणि अपवाद त्याहूनही श्रेष्ठ एक जागा आहे, पण ती अपवाद आहे, नच्या बरोबर आहे.
ज्या ठिकाणी बसून तुमचं आपलं मन एकाग्र होतं, मन भगवंतामध्ये लागतं, मनोराज्य होत नाही, वल्गना कल्पना मनामध्ये येत नाही, समाधीसारखं मन एकाग्र भगवंताच्या भक्तीमध्ये लागतं, मग ती जागा कोणतीही, कुठलीही, कशीही असू द्या, ती ब्रह्मांडातली अंतिम सर्वात श्रेष्ठ उत्तम जागा समजली जाते. असं खूप छान वर्णन विद्येश्वर संहितेच्या 15व्या अध्यायामध्ये ऋषीमुनींनी केलेलं आहे. यानुसार आपण जप, तप, दान, धर्म, पुण्य कर्म करून विशेष लाभ मिळवावा. सर्वांना जय गोमाता, श्रीराम.